अजितदादांनी आम्हा सगळ्यांना बोलवलं. आम्हाला असं वाटलं की उद्याचं अधिवेशन आहे, त्या संदर्भात काही चर्चा करायची, म्हणून आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी गेलो. पण प्रत्यक्षपणानं या कुठल्याही विषयामध्ये चर्चा झाली नाही किंवा आपण आता BJP समोर जाणार आहे किंवा आजच त्याचा शपथविधी होणार आहे, अशी कुठलीही चर्चा झाली नाही. आमच्या सगळ्यांच्या एका कागदावर सह्या घेतल्या आणि सह्या घेतल्यानंतर 1:45 वाजता आम्हाला सांगितलं की आता आपल्याला शपथ घ्यायची. तोपर्यंत मंत्रिमंडळात कोण असणार आहे, कोण नसणार आहे, याची कुठलीसुद्धा कल्पना आम्हाला नव्हती. जेव्हा आम्ही त्या ठिकाणी पोचलो त्यावेळेला देशाचे नेते प्रफुल्ल पटेल साहेब, रामराजे नाईक निंबाळकर, हसन मुश्रीफ, त्याचबरोबर छगन भुजबळ आणि सुप्रियाताईसुद्धा नंतर आल्या. त्यामुळे आमच्या सगळ्यांचा समज झाला की अजित पवार जी भूमिका घेतात ती पक्षाची भूमिका आहे. आणि आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी शपथविधीला गेलो आणि शपथविधीच्या वेळेला मात्र त्या ठिकाणी सुप्रियाताई होत्या, बाकी सगळे नेते मंडळी होती. आणि त्याच्यानंतर मात्र ज्या वेळेला आम्ही TVवर पाहिलं की पवारसाहेब वेगळी भूमिका मांडतात, जयंत पाटील वेगळी भूमिका मांडतात, त्यावेळेला आम्ही रस्त्यामध्ये होतो, कारण माझ्याकडे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम होता. मी शिर्डीला जाणार होतो. मी आल्यानंतर शिर्डीला गेलो, शिर्डीवरून आज सकाळी आलो आहे. आणि आता ज्या उलट सध्या बातम्या या ठिकाणी सुरू झाल्या आणि त्या बातम्या पाहता या कुठल्याही गोष्टीला पवारसाहेबांचं समर्थन नाही आणि अजितदादांनी जे निर्णय घेतले ते जे निर्णय आहेत त्याच्यामध्ये काही निर्णय 100% हे आम्हाला पसंत नाही. कालही त्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा केली होती किंवा आमच्या राजकीय जीवनामध्ये वळसे पाटलांनी आम्हाला अनेक अडचणी निर्माण करून ठेवलेल्या आहेत, म्हणून सातत्यानं मी विरोध त्यांना केलेला आहे. तेव्हा दादा असं सांगायचे की बा हे पवारसाहेबांनी घेतलेला निर्णय, मी पवारसाहेबांना विरोध करू शकत नाही. आणि पवारसाहेब सांगायचे हे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यामुळं आम्ही त्या सगळ्या गोष्टी कानाडोळा केला, कानामागे टाकल्या. पण आज जेव्हा अजित पवारच तो निर्णय घेतात त्यावेळेला मात्र आम्ही कुठेतरी अस्वस्थ झालो आहे की ज्या माणसामुळं, ज्या लोकांच्यामुळं पक्ष अडचणीत आला, मग ते छगन भुजबळ असतील, ते वळसे पाटील असतील, ते हसन मुश्रीफ असतील, या सगळ्या मंडळीच्यामुळे जर पक्ष अडचणीत आला असेल तर त्यांच्याच नेतृत्वाखाली परत काम करायचं का, हा एक प्रश्न आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये जातो आहे. आणि आम्ही सगळे आमदार जरा अस्वस्थ झालेलो आहे. मग भाकरी कधी फिरवणारच नाही का? आहेच त्याच लोकांना तुम्ही संधी देणार, जे साहेबांनी केले तेच आता अजितदादा पवार करतायत का? मी साहेबांनी तर आमचं कधी ऐकलंच नाही, त्यांच्यावर काय विश्वास ठेवला. आणि आता अजित पवार जर ते करणार असतील तर आम्हाला आता आमच्या तालुक्यातल्या जनतेबरोबर निर्णय जावं लागेल. जनता काय म्हणते, कार्यकर्ते काय म्हणतात, या सगळ्या गोष्टीचा विचार करून भविष्यामध्ये मी माझा निर्णय घेणार.